नमस्ते मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, मालकीनबाई बाळूमामांना म्हणत असतात, तू उद्यापासून इथे घरात काम करायचं नाहीस, तू शेतामध्ये काम करायचंस. पुढे मालकीनबाई म्हणते, तू आधी इथील सर्व कामं कर, गोठ्यातील कामं कर, मग तू इथून उद्याच्याला जा. बाळूमामा म्हणतात, बरं ठीक आहे, तुम्ही जसं सांगताल तसं मी उद्याच्याला इथून निघेन. बाळूमामा गोदाला विचारू लागतात, हे काय झालं, हे कशामुळे असे बोललेत मालकीनबाई? गोदा सांगू लागते, मी तुझी कामं करत होते ना, त्यांना वाटले की माझं तुझ्याकडे काहीतरी काम आहे आणि ते तू माझं काम करशील असे त्यांना वाटले, म्हणून ते असे बोलत आहेत. बाळूमामा म्हणतात, बरं ठीक आहे, जसं असेल तसे, आता आपण काय करू शकेन, उद्या मी इथून निघतो शेताकडे कामं करायला. पुढे आपण पाहतो, गोदा छोट्या मालकींकडे जाते व त्यांना सांगू लागते, अहो मोठ्या मालकींनी बाळूला इथून जाण्यास सांगितलं आहे शेतामध्ये काम करायला. छोट्या मालकीन म्हणतात, हे असे का बरं आणि कशामुळे बोलल्यात असेल ते? गोदा म्हणू लागते, ते काय माहीत नाही, पण तिने तसे सांगितले आहेत. छोटी मालकीन म्हणते, बरं ठीक आहे, मी बोलून पाहते यांच्याशी. पुढे आपण पाहतो, तिथे शेटजी येतात व मालकीनबाई त्यांना बोलू लागते, अहो पाणी काय बोललं आहे ते पाहिलं का? बाळूला इथून जाण्यास सांगितलं आहे शेतामध्ये काम करण्यासाठी आणि तो उद्याच्याला इथून निघणार आहे. शेटजी म्हणतो, असे का बरं बोलले असतील ते, आणि का? आणि बाळू तर सर्व येथील कामं करतोच ना, मग काय आहे अडचण काय आहे आपल्याला, आणि तिकडे कशाला पाठवायचं? छोटी मालकीण म्हणते, हो मीही तेच म्हणत आहे, कशाला त्याला एकट्याला पाठवायचं आणि तो अजून खूप लहान आहे, त्याला तिथे एकटे कसे काय बरं जमेल, आणि तिथे आता सध्या कोणीही नाही, मग तो एकटा कसे खाणार आणि कसे काम करणार आणि रात्रीचं कसं राहणार तो? शेटजी म्हणू लागतात, बरं ठीक आहे, मी बोलून पाहतो पाशी, असं का बोलल्यात त्या आणि कशासाठी, आणि बाळूलासुद्धा मी विचारून पाहतो. तेवढ्यात तिथे बाळू येतो व म्हणू लागतो, शेटजी इथली सर्व कामं आवरले आहेत, गोठ्यातील सर्व कामं आवरले आहेत, मी उद्याच्याला इथून निघतो शेताकडे काम करण्यासाठी. मालकीनबाई म्हणते, बाळू आधी ह्यांचं तरी ऐकून घे, ह्यांनी काय म्हणतात ते तरी ऐकून घे. शेटजी बोलू लागतात, हे बघ बाळू, जे काही असेल ते मी बोलून पाहतो पाशी, आणि काय असेल ते मी तुला सांगतो, तू तोवर इथून जाऊ नकोस.
तेवढ्यात तिथे मोठी मालकीणबाई येते व म्हणू लागते, चंदू काय झालं आणि ह्याला का तुम्ही आता अडवत आहात? त्याला मीच सांगितलं आहे जाण्यासाठी आणि काम करायला आला आहे ना तो, मग मी कामच सांगत आहे त्याला. शेठजी म्हणतात, अहो तो अजून खूप लहान आहे आणि तो शेतातील कामं कसं करणार आणि त्यांच्या आईवडिलांना आपण काय सांगायचं, एकट्याला तिथे का पाठवलं असं विचारले तर काय सांगायचं? मालकीणबाई म्हणतात, ते काय मला माहीत नाही, आपल्याकडे तो काम करण्यासाठी आला आहे ना, मग शेताकडे दरोडेखोर येत आहेत, मग तिथे कोण पाहणार, तेथील कोण रक्षा करणार? आता तिथे कोणीच नाही आहे, मग बाळू तिथे जाईल तिथे आणि तो गेलाच पाहिजे. बाळू म्हणू लागतात, बरं ठीक आहे, मालकीणबाई जशा सांगतात तसं. शेठजी मी निघतो. शेठजी म्हणू लागतात, अरे बाळू तसं नाही, तू थांब, मी बोलून पाहतो. मालकीणबाई म्हणतात, हे पहा चंदू, तुला वाद घालायचा आहे का माझ्याशी? आणि ह्या मुलामुळं तू माझ्याशी वाद घालणार आहेस का? शेठजी म्हणू लागतात, मी वाद कुठे घालत आहे, मी सांगत आहे आणि विचारत आहे असे का म्हणून. पुढे मालकीणबाई बोलू लागतात, एक काम करा, माझं गाठोडं बांधा, मीच जाते मग शेतामध्ये आणि तिथेच राहते, माझी व्यवस्था करा तिथे. शेठजी म्हणतात, असे का बरं बोलत असत्याला आता हे? हे सर्व बाळू ऐकतो व म्हणू लागतो, शेठजी तुम्ही नका काळजी करू, मी निघतो. उद्याच्याला सकाळ झाल्या झाल्या मी इथून शेताकडे जातो. इकडे आपण पाहतो बाळूमामा चंदूला व दत्तूला म्हणू लागतात, अरे तिकडे पहा रे, काय आहे, कोण येत आहेत ते दिसतंय का तुम्हासनी? दत्तू म्हणू लागतो, हो तिथे काही माणसं येत आहेत, चार पाच लोक तरी आहेत, त्यांच्या हातामध्ये मशाल आहे. चंदू म्हणू लागतो, त्यांच्या हातामध्ये कुऱ्हाडीसुद्धा आहेत, मामा मी सुद्धा घेऊन येऊ का कुऱ्हाडी? मामा म्हणतात, तसे काहीही नाही आणि तसे काहीही करू नका, मी येथे आहे नव्हे, मग कशाला काळजी करता, तुम्ही शांत राहा, पाहून घेतो मी, असे मामा बोलतात. मामा उठतात व चंदूला दत्तूला बोलू लागतात, हे पहा, एकही मेंढरं आपलं चोरी झालेलं नसलं पाहिजे, ध्यान ठेवा, रात्रभर जागा, लक्ष ठेवा त्यांच्यावर. दत्तू व चंदू म्हणतात, हो हो आम्ही ध्यान ठेवेन, लक्ष ठेवेन. पुढे आपण पाहतो सकाळ होते. दत्तू म्हणू लागतो, मामा ती माणसं काही अजून गेलेले नाहीत, अजून तिथे मला दिसत आहेत ते आणि बसले आहेत. मामा म्हणतात, त्याची काहीही काळजी करू नका, तुम्ही तळ हलवायला घ्या, आपण आता इथून निघायचं आहे, दुसरीकडे जायचं आहे आपल्यास. मामा व ते सर्व लोक निघू लागतात. मामा एक जागी थांबतात व म्हणू लागतात, आता आपल्याला इथेच तळ लावायचा आहे आणि आता आपण इथेच तळ लावू. दत्तू म्हणतो, मामा पण आपल्याला इथे कुठे चरण्यासाठी वगैरे काही दिसत नाही आहे, मेंढरी आपण चरायची कशी आणि पाणी आणायचं कुठून? मामा म्हणतात, तुम्हाला जेवढं सांगितलं आहे तेवढं तुम्ही करा आणि तळ लावल्या लावल्या कुठं तलाव वगैरे दिसतंय का पहा, कुठं विहीर दिसते का पहा, पाण्याची वगैरे सोय होते का पहा.
इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.